नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात 3 मोठे निर्णय, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, 10 सप्टेंबर पासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, राज्य सरकारची मोठी घोषणा, घेतला मोठा निर्णय. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागामध्ये प्रत्येक 5000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यामध्ये एकूण 50,000 योजना दूतांची 6 महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजना दूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महायुती सरकारने सर्व निधी वळवल्याने राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकरी प्रोत्साहन योजना व कंत्राटदारांना देण्यासाठी पैसे नाहीत. नव्या विकास योजनांना स्थगिती देण्याची वेळ सरकारवर आली आहे. आता तर लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी होमगार्डचा भत्ता रोखण्याची नामुष्की महायुती सरकारवर आली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या 2 राज्यांमध्ये 90 दिवसांसाठी किमान हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागील काही दिवसापासून केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या 2 राज्यांमध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही 4892 रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांच्या जमिनी त्या जमिनीच्या जमीन मालकाचा जो आधार क्रमांक आहे त्यासोबत जोडल्या जाणार आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांच्या जमिनी आता आधारशी लिंक केल्या जाणार आहेत. या निर्णयामुळे आता कोणत्या शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन आहे व ती कोणत्या गावात आहे याची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. याशिवाय या निर्णयाचा अनेक दृष्टिकोनातून फायदा होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडकी बहीण योजनेनंतर आता शिवसेना लाडकी बहीण कुटुंब भेट ही मोहीम सुरू करत आहे. या मोहिमेत शिवसेनेचे प्रत्येक मतदारसंघातील कार्यकर्ते दिवसाला 10 घरी भेट देणार आहेत. या भेटीमध्ये कुटुंबाच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. 1.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले. योजनेची अंमलबजावणी, नवी नोंदणी, इतर ज्येष्ठ नागरिक आणि युवकांच्या पर्यंत योजना पोचल्या पाहिजेत. हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः नागरिकांना घरी भेट देणार आहेत. लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेअंतर्गत शिवसैनिक दररोज 10 कुटुंबांना भेट देतील. 10 दिवसामध्ये 100 कुटुंबांना शिवसैनिक भेटणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. तुमची श्रीमंती मराठ्यांसमोर टिकणार नाही. रावणाकडे ही श्रीमंती होती, मात्र ती टिकली नाही. मराठ्यांसमोर तुमची सत्ता टिकूच शकणार नाही. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात येऊ नका, तुम्हाला सुट्टी मिळणार नाही. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आमचं आरक्षण आम्हाला द्या. मात्र आमचं आरक्षण आम्हाला दिलं नाही तर पुन्हा एकदा सांगतो, तुमचे 113 आमदार पाडल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.